दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या जाहीर सभा ठिकठिकाणी सुरू आहेत. गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी मात्र प्रचार सभेत अजब प्रकार घडला. सभेत आलेल्या मान्यवरांच्या चेनवरच चोरट्याने डल्ला मारला. शिवसेना शिंदे गटाचे नेते अनंत गोंधळी यांची तब्बल 3.5 तोळ्यांची सोन्याची चेन चोरट्याने लांबवली. त्यामुळे तटकरेंचा प्रचार करणे गोंधळी यांना आर्थिकदृष्ट्या चांगलेच महाग पडले आहे. तटकरेंनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याआधी अलिबागमध्ये टीकेटी शाळेसमोरील मोकळ्या जागेवर जाहीर सभा पार पडली. या सभेत शिवसेना नेते अनंत गोंधळी व्यासपीठावर उपस्थित होते. सभा संपल्यानंतर सर्व नेते व्यासपीठावरून खाली उतरत होते. तटकरे हे आपल्या निवडक नेते आणि पदाधिकाऱ्यांसह अर्ज दाखल करण्यासाठी निघून गेले. त्यांच्या पाठोपाठ गोंधळी हे देखील खाली उतरत असताना त्यांच्या गळ्यातील चेन कोणीतरी ओढत असल्याचे जाणवले. मागे वळून पाहण्याआधीच त्यांची 3.5 तोळ्याची चेन कोणीतरी अज्ञाताने खेचून घेतली. चेनमधील सोन्याचे लॉकेट मात्र त्यांच्या शर्टमध्येच अडकले, असे गोंधळी यांनी सांगितले. तटकरेंच्या सभेत चोरांचा सुळसुळाट वाढल्याने सभेत येणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.